नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे एक्झाम ओरिएंटेड असे प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे हे सर्व प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट रिपीट येतात आधीच्या पेपरमध्ये रिपीट रिपी पेपर रिपीट झालेले पेपर प्रश्न आहे भरपूर ॲनालिसिस करून हे प्रश्न आणलेले आहे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे ठीक आहे चला स्टार्ट करूया पहिला प्रश्न आहे भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाकडून मूलभूत कर्तव्याची तरतूद घेतलेली आहे आपल्या भारतीय राज्यघटनेची संविधान जे तयार झालेलं आहे आपलं ते भरपूर अशा देशांचा अभ्यास करून ती संविधान निर्मिती करण्यात आलेली आहे आणि त्या संविधानामध्ये प्रत्येक देशाकडून काही ना काही आपण घेतलेलं आहे ठीक आहे त्यामध्ये जर सांगायचं झालं तर भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य जी घेतलेली आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जे मूलभूत कर्तव्य जी घेतलेली आहे ते कोणत्या देशाकडून घेतलेली आहे तर त्याचं योग्य आन्सर आहे रशिया रशिया देशाकडून आपण मूलभूत कर्तव्य घेतलेली आहे ठीक आहे हे खूप आय एम पी प्रश्न आहे ह्या भागावर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न राहू शकतो ठीक आहे चला पुढचं त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात ठेवा अमेरिकेकडून काय घेतलेलं आहे आपण तर अमेरिकेकडून आपण मूलभूत हक्क घेतलेली आहे अमेरिका देशाकडून आपण काय घेतलं असा तुम्हाला प्रश्न असू शकतो की भारतीय राज्यघटनेमध्ये अमेरिके देशाकडून काय घेतलेलं आहे आपण असा सुद्धा प्रश्न राहू शकतो किंवा मूलभूत हक्क आपण कोणत्या देशाकडून घेतलेली आहे तर तुम्हाला समजलं पाहिजे अमेरिके देश अमेरिका या देशाकडून आपल्या संविधानामध्ये मूलभूत हक्क हे गे आपण घेतलेले आहे त्याचबरोबर आपलं उपराष्ट्रपतीपद जे आहे ते सुद्धा आपण अमेरिकेकडनं घेतलेलं आहे त्याचबरोबर महाभियोगची जी प्रक्रिया होते महाभियोगची प्रक्रिया होते ते सुद्धा आपण अमेरिकेकडनं घेतलेली आहे त्यानंतर आहे न्यायव्यवस्थेची स्वातंत्र्य न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्यसुद्धा आपण अमेरिकेकडनं घेतलेले आहे रशियाकडून काय घेतलेलं आहे तर तुम्हाला या या प्रश्नामध्ये आधी आधीच सांगितलं मूलभूत कर्तव्य घेतलेली आहे सामाजिक आर्थिक व राजकीय न्यायाचे आदर्शसुद्धा आपण रशिया या देशाच्या संविधानामधून आपल्या संविधानामध्ये घेतलेला आहे त्याचबरोबर ब्रिटनकडनं काय घेतलेलं आहे तर संसदीय शासन व्यवस्था घेतलेली आहे आपण संसदीय शासन व्यवस्था जी आपल्या देशामध्ये चालते संविधानाच्या आधारावर ती आपण ब्रिटनकडनं घेतलेली आहे त्यानंतर बघा द्विगृहित संसद जसं आपलं द्विगृहित संसद जशी आहे राज्यसभा आणि लोकसभा हे द्विगृहित संसद आहे आपली ती द्विगृहित संसद कोणाचा पॅटर्न घेतलेला आहे आपण ब्रिटन ब्रिटनच्या च्या संसद ज्या प्रकारे ब्रिटनच्या संविधानात आहे तसंच आपण सुद्धा घेतलेलं आहे कायदा करण्याची पद्धत सभापतीपद व त्याची वैशिष्ट्ये सुद्धा आपण ब्रिटनकडनं घेतलेली आहे आता जर्मनीकडनं काय घेतलेलं आहे तर आणीबाणी लागू झाल्यास मूलभूत हक्काची स्थगिती आणीबाणी जर आपल्या देशामध्ये लागू झाली तर मूलभूत हक्काची स्थगित हे सुद्धा आपण जर्मनीकडनं घेतलेलं आहे ठीक आहे याच्यावर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न बनेल तर व्यवस्थित हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर याचा प्रश्न तुमचा चुकणार नाही ठीक आहे चला पुढचा प्रश्न बघूया एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मैसूर राज्याचे नाव बदलवून ते काय ठेवण्यात आले बघा आधी मैसूर हे एक राज्य होतं एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी त्या मैसूर राज्याचे नाव बदलवून कर्नाटक ठेवण्यात था। आलं होतं काय ठेवणं आलं होतं कर्नाटक असं नाव ठेवण्यात आलं होतं मित्रांनो ठीक आहे आधी हे जे कर्नाटक राज्य आहे त्या राज्याचं नाव मैसूर होतं लक्षात ठेवा ठीक आहे चला पुढचा प्रश्न बघा राज्य पुनर्रचना आयोगाची पुनर स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली राज्य पुनर्रचना आयोग जे आहे त्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली असं विचारलं गेलेलं आहे ठीक आहे तर याचं योग्य आन्सर आहे एकोणीसशे त्रेपन्नला एकोणीसशे त्रेपन्नला राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झालेली आहे ठीक आहे त्यानंतरचा प्रश्न बघा महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे जे महात्मा गांधीचे समाधी समाधीस्थळ आहे त्या समाधीस्थळाचे नाव काय आहे तर याचं योग्य आन्सर आहे राजघाट राजघाट हे नाव आहे आणि कुठे राजघाट तर दिल्लीला आहे ठीक आहे चला पुढचा प्रश्न बघा मुघल साम्राज्याचे संस्थापक बाबर यांचा मृत्यू केव्हा झाला तर तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकते की मुघल साम्राज्याचे संस्थापक कोण असा जर प्रश्न विचारला तर तुम्हाला आन्सर आला पाहिजे बाबर आता या बाबर बाबरचा मृत्यू कधी झालेला होता तर याचा योग्य आन्सर आहे पंधराशे तीसला बाबरचा मृत्यू झाला होता ठीक आहे पंधराशे तीसला त्यानंतरचा पु पुढचा प्रश्न बघा हां आणखी हे सुद्धा लक्षात ठेवा मुघल सत्तेचे संस्थापक कोण होते बाबर होते मुघल सत्तेचे संस्थापक बाबर होते पंधराशे सव्वीसमध्ये दिल्ली येथील सुलतानशाहीच्या संपुष्टात आली तिथे मुघल सत्तेची स्थापना झाली बघा दिल्लीमध्ये काय झालं होतं पंधराशे सव्वीसमध्ये दिल्ली येथील सुलतानशाही संपुष्टात आली uh, मुघलांच्या आधी सुलतानशाही होती आणि ती संपुष्टात येऊन तिथे मुघल सत्तेची स्थापना कोणी बाबरने केली होती इब्राहिम लोदी इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये पंधराशे सव्वीसला पहिले पानिपतचे युद्ध झाले बघा तुम्हाला परीक्षेत याच्यावर प्रश्न राहू शकतो पानिपतचे पहिले युद्ध केव्हा झाले पानिपतचे पहिले युद्ध केव्हा झाले तर पंधराशे सव्वीस हा सुद्धा हे सुद्धा नोट्समध्ये लिहून ठेवा पंधराशे सव्वीसला पहिलं पानिपतची लढाई झाली ठीक आहे आणि कोणामध्ये झाली असं विचारलं तर काय सांगाल इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये पानिपतची पहिली लढाई झाली पानिपतच्या तीन लढाया झालेल्या आहेत ठीक आहे पहिली लढाई इब्राहिम लोधी व बाबरमध्ये झालेली आहे आणि ते कधी झालेली आहे पंधराशे सव्वीसला ठीक आहे हा खूप आय एम पी प्रश्न आहे याच्यावर प्रश्न तुमच्या परीक्षेत राहू शकतो ठीक आहे व्यवस्थित लक्षात ठेवा त्याचबरोबर पंधराशे तीसमध्ये बाबरचा मृत्यू झालेला आहे ठीक आहे एवढं आय एम पी आहे हे सगळं लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न बघा भारताचे एरावत सुपर कम्प्यु कम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे भारताचे जे एरावत सुपर कम्प्युटर आहे ते जगामध्ये कितव्या स्थानी आहे तर त्याचं योग्य आन्सर आहे पंच्याहत्तरव्या स्थानी ठीक आहे भारताचे एरावत सुपर कम्प्युटर जगामध्ये कितव्या स्थानी आहे पंचाहत्तरव्या स्थानी आहे ठीक आहे त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा कंटस्थ घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा कंठस्थ घालणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे तर याचं योग्य आन्सर आहे ठार मारणे ठार मारणे ठीक आहे लक्षात ठेवा आय एम पी आहे पुढचा प्रश्न बघा पांगिरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे पांगिरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहे तर याचं योग्य आन्सर आहे विश्वास पाटील विश्वास पाटील पांगिरा या कादंबरीचे लेखक आहे का बघा कादंबरीच्या लेखकावर तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न राहू शकतो यामध्ये बघा आय एम पी मी यात याच्यात कवर करून देतो व्यक्ती आणि वल्ली या, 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 या पुस्तकाचे लेखक कोण आहे पुल्ल देशपांडे व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहे पुल्ल देशपांडे हा प्रश्न आरोग्य विभागाच्या परीक्षेत आलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये आत्ता जी एक्झाम झालेली आहे तेव्हाच हा प्रश्न आलेला आहे राधेय या पुस्तकाचे लेखक कोण आहे रणजित देसाई ठीक आहे लक्षात ठेवा त्यानंतर दुनियादारी या पुस्तकाचे लेखक आहे सुहाष शिरवाळकर त्यानंतर आहे आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक आहे नरेंद्र जाधव ठीक आहे त्यानंतर आहे मानदेशी माणसे व्यंकटेश माणगुळकर आणि त्यानंतर आहे ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर कुलकर्णी ठीक आहे हे सर्व लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न बघूया भारताला सुमारे किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे आपला जो भारत देश आहे या भारत देशाला किती किलो किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे असं विचारलेलं आहे आता बघा किनारपट्टी म्हणजे जे समुद्र किनारा ला लाभलेला आहे आपल्या पूर्ण भारत देशाला जसं आता इथे गुजरात सुरू झालं असं गुजरात इकडे खाली खाली उसा, उसा हे महाराष्ट्र मग इकडे केरळ आणि मग इकडे असं असं जाऊन हे पश्चिम बंगाल अशा प्रकारे हा भारताचा दक्षिण भाग आहे हा दक्षिण भाग आहे भारताचा ठीक आहे तर हे जे इथे समुद्र आहे हा जो समुद्र आहे तर ह्या किनारपट्टी हे भारताला किती लाभलेली आहे असं विचारलं गेलेलं आहे भारत देशाला किनारपट्टी किती लागली आहे आणि वरच्या भागाला पाकिस्तान वगैरे आहे तिकडे तर भूसीमा आहे वरती समुद्र आहे नाही खालती दक्षिणेकडेच जास्तीत जास्त कि समुद्र आहे गुजरातपासनं तर किती किलोमीटर किन की, किनारपट्टी लाभलेली आहे तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो सात हजार पाचशे किलोमीटरची सात हजार पाचशे किलोमीटरची भारताला समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे मित्रांनो ठीक आहे आय एम पी प्रश्न आहे व्हेरी व्हेरी आय एम पी प्रश्न आहे परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो असा प्रश्न आहे ठीक आहे तर पुढचा प्रश्न बघा त्याचबरोबर या हे सुद्धा लक्षात ठेवा भारतामध्ये मुख्य भू भु भूमीस लाभलेले समुद्रकिनारा मुख्य जी भूमी आहे भारताची मुख्य भूमी आहे त्याला लाभलेला समुद्रकिनारा किती आहे सहा हजार शंभर किलोमीटर ठीक आहे त्यानंतर बघा भारताची भूसीमा किती आहे भारताला जी भूसीमा आहे जसं पाकिस्तान अफगाणिस्तान नेपाळ भूटान हे जे देशासोबत जी भूसीमा आहे ते भारताची भूसीमा किती आहे तर पंधरा हजार दोनशे पंधरा हजार दोनशे किलोमीटरची भूसीमा आहे भारताला ठीक आहे त्यानंतर भारताचे क्षेत्रफळ किती आहे तर बत्तीस इथे बघा बत्तीस लाख सत्त्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट भारताचे क्षेत्रफळ आहे ठीक आहे आणि दक्षिणोत्तर दक्षिणोत्तर लांबी किती आहे भारताची दक्षिणोत्तर म्हणजेच इकडनं काश्मीर ते इकडे कन्याकुमारीपर्यंत लांबी जर सांगायची झाली तर किती आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आणि पूर्व पश्चिम म्हणजे इकडनं महाराष्ट्र वगैरे इथनं इकडे पश्चिम बंगालपर्यंत तर हे झाली जवळपास दोन हजार नऊशे तेहत्तीस किलोमीटर ठीक आहे एवढं लक्षात ठेवा आय एम पी आय हा जितकाही भाग मी शिकवत आहो हा खूप खूप आय एम पी आय याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकता चला पुढचा प्रश्न बघा भारतातील पहिली जनगणना केव्हा झाली आपल्या भारतामध्ये भारत भारतामध्ये सर्वात पहिली जनगणना कधी झालेली आहे तर याचं योग्य आन्सर आहे एकोणीसशे सॉरी अठराशे बहात्तर मध्ये अठराशे बहात्तर मध्ये आपल्या भारतात पहिली जनगणना झाली आहे मित्रांनो ठीक आहे त्यावेळेस आपला भारत देश स्वातंत्र्य झाला नव्हता हो ब्रिटिशांच्या काळात ही जनगणना झाली होती आणि त्यावेळेस कोणत्या जनर गव्हर्नर जनरलच्या काळात झाली होती तर त्यावेळेस गव्हर्नर जनरल होता लॉर्ड मियो तुम्हाला असं विचारलं जाऊ शकते भारतात पहिली जनगणना कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झाली होती आणि ऑप्शनमध्ये लॉर्ड मियोचं नाव हो असेल ठीक आहे लॉर्ड मियो हे लक्षात ठेवायचं तर यांनी त्यावेळेस जनगणना करून घेतली होती आणि स्वातंत्र्य भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिली भारत स्वतंत्र भारताची पहिली जनगणना केव्हा झाली होती तर एकोणीसशे एक्कावन्नला झाली होती ठीक आहे एकोणीसशे एक्कावन्नला भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिली जनगणना आपल्या भारतात झाली होती ठीक आहे लक्षात ठेवा आय एम पी आहे खूप खूप जास्त आय एम पी आहे पुढचा प्रश्न बघा भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती कलमे आहेत आपली जी भारतीय राज्यघटना आहे या राज्यघटनेमध्ये एकूण किती कलमे आहे असं विचारलं गेलेलं आहे तर याचं योग्य आन्सर आहे तीनशे पंच्याण्णव कलम आहे आपल्या भारतीय राज्यघटनेत एकूण तीनशे पंच्याण्णव कलम आहे ठीक आहे चला पुढचा प्रश्न बघूया माहितीचा अधिकार कायदा कधी लागू झाला माहितीचा अधिकार आता आपण माहितीच्या अधिकारामार्फत कुठलीही सरकारी विभागाची माहिती आपण मागवू शकतो त्याला आर टी आय इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशनसुद्धा म्हणतात आर टी आय राईट टू इन्फॉर्मेशनसुद्धा म्हणतात आणि हा माहितीचा अधिकार कायदा कधी लागू झालेला आहे तर याचं योग्य आन्सर आहे दोन हजार पाचमध्ये लागू झालेला आहे दोन हजार पाचमध्ये माहितीचा अधिकार हा कायदा लागू झालेला आहे मित्रांनो ठीक आहे व्हेरी व्हेरी आय एम पी प्रश्न आहे भरपूरदा परीक्षेत येऊ शकतो असा प्रश्न आहे ठीक आहे पुढचा प्रश्न बघा त्याचबरोबर हे सुद्धा लक्षात ठेवा माहितीचा अधिकार कायदा अंमलात पंधरा जून दोन हजार पाचपासून आला आणि माहितीचा अधिकार कायदा लागू कधी झाला तर तेरा ऑगस्ट दोन हजार पाचला म्हणजे जर तुम्हाला जनरली वर्षच विचारलं जाईल तर वर्षच लक्षात ठेवा दोन हजार पाचला आर टी आय माहितीचा अधिकार आपल्या देशात लागू झाला ठीक आहे चला पुढचा प्रश्न बघा प्लासी ही ऐतिहासिक गाव कोणत्या राज्यात आहे प्लासीची लढाई तुम्ही ऐकली असेल प्लासीची लढाई झाली होती आणि प्लासीची ही प्लासी हे ऐतिहासिक गाव सध्या स्थितीत कोणत्या राज्यात आहे तर याचं योग्य आन्सर आहे पश्चिम बंगालमध्ये पश्चिम बंगालमध्ये प्लासी हे गाव सध्या स्थितीत आहे ठीक आहे भारतातील कार्बनमुक्त राज्य कोणतं आपल्या भारत देशामध्ये कार्बनमुक्त म्हणजे जिथे पोल्युशन खूप कमी आहे असं राज्य कोणतं तर याचं योग्य आन्सर आहे हिमाचल प्रदेश ठीक आहे तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी एवढंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर दहा प्रॅक्टिस पेपर हवे असेल हे जे तुमची परीक्षा आहे त्या परीक्षेवर आधारित एकूण दहा प्रॅक्टिस पेपर जसा तुम्ही एक पेपर देणार आहात तसे दहा प्रॅक्टिस पेपर त्याच पॅटर्नवर आधारित पेपर पॅटर्नवर आधारित ऑनलाईन तुम्ही पेपर कुठेही सोडू शकता तुमच्या मोबाईलमध्ये तसे दहा प्रॅक्टिस पेपर आपण अवेलेबल करून दिलेले आहे शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करा त्यावर दहाही पेपर तुम्हाला मिळेल ठीक आहे त्याचबरोबर आय एम पी एक हजार प्रश्नाच्या जवळपास जा, आय एम पी प्रश्नसुद्धा त्या नोट्सच्या माध्यमातून तुम्हाला तिथेच ॲपमध्ये वाचता येईल हे सी सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे ठीक आहे तर आजसाठी एवढंच थँक्स फॉर वॉचिंग अँड वेस्टर फोर युअर करिअर